दूध पिल्यानंतर 40 वर्षीय महिलेचा रेबीज संक्रमणामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना ग्रेटर नोएडा येथे घडली आहे. महिला ज्या गायीचे दूध पिली त्या गायीला कुत्रा चावला होता, असे जेवरमधील थोरा गावात शनिवारी ही धक्कादायक घटना घडली.
असे तपासात समोर आले आहे.
रेबीज संक्रमणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समजताच गावात एकच खळबळ उडाली. महिलेचा रेबीज संक्रमणामुळे मृत्यू झाला. महिलेला धक्कादायक म्हणजे कोणताही प्राणी चावला नव्हता. तर गायीचे कच्चे दूध पिल्यामुळे संक्रमण झाल्याचे समोर आले आहे. गायीला काही दिवसांपूर्वी कुत्रा चावला होता. गायीवर कोणतेही उपचार करण्यात आले नाहीत. त्या महिलेने त्याच गायीचे कच्चे दूध पिलं अन् मृत्यूला आमंत्रण दिले. नोएडामधील थोरा गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी गायीला भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता. कुत्रा चावल्यामुळे गाई रेबीज संक्रमित झाली होती. गायीची प्रकृती ढासळत होती. त्यातच 2 महिन्यांपूर्वी तिने वासराला जन्म दिला. परंपरेनुसार गायीचे पहिले दूध गावात वाटले गेले. गायीची प्रकृती अधिक खराब होऊ लागल्यानंतर पशुचिकित्सकाकडून तपासणी करण्यात आली. त्यामध्ये गायीला रेबीजचे संक्रमण झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर गायीचे दूध पिणाऱ्यांनी रेबीजचे इंजेक्शन घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. गायीच्या मालकिणीने आणि कुटुंबाने तात्काळ रेबीजचे इंजेक्शन घेतलं. पण शेजारी राहणाऱ्या 40 वर्षीय सीमा यांनी इंजेक्शन घेतलं नाही. काही दिवसांनंतर सीमा यांची प्रकृती बिघडली. त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पण त्यांचा उपचारावेळी मृत्यू झाला. डॉक्टरांच्या रिपोर्ट्सनुसार सीमा यांचा मृत्यू रेबीजमुळे झाला. रेबीज फक्त कुत्रा चावल्यामुळेच होतो असे नाही. जनावरांच्या दुधामार्फतही रेबीज पसरू शकतो, असे या घटनेवरून स्पष्ट दिसते. त्यामुळे कुत्रा चावल्यानंतर तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर कोणत्या जनावराला कुत्रा चावला अथवा तो रेबीज संक्रमित असेल तर त्याच्या दुधाचे सेवन करू नये. त्या जनावराचा तात्काळ उपचार करण्यात यावा. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.